नमस्कार मित्रांनो, भारतीय जनता पक्षाच्या ताब्यातून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ जाणार असं एकंदर झालेल्या लोकसभेतील मतदानावरून आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण गेल्या वेळी समाधान आवताडे यांना ज्या प्रशांत मालकांनी, उमेश मालकांनी मदत केली ते यावेळी विधानसभेला इच्छुक असल्याचं बोललं जातंय. कारण प्रशांत मालकांची विधान परिषदेची मुदत केव्हा संपून गेलेली आहे आणि उमेश मालक हे कित्येक दिवस आमदारकीच्या प्रतीक्षेत आहेत. परंतु या मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड मताधिक्य मिळाल्यामुळं साहजिकच काँग्रेसकडं हा मतदारसंघ महाविकास आघाडीत सुटण्याची शक्यता दाट आहे. आणि भारतीय जनता पक्षामध्ये मात्र उमेदवारीवरून प्रचंड रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. कारण त्या ठिकाणी समाधान आवताडे परत एकदा आमदारकीसाठी इच्छुक असणार. त्याचप्रमाणे प्रशांत मालक, उमेश मालक हे पण उमेदवारीसाठी इच्छुक असणार आणि ते भारतीय जनता पक्षाकडं उमेदवारी मागणार. आणि भारतीय जनता पक्षानं जर प्रशांत मालक आणि उमेश मालक यांना उमेदवारी नाकारली तर ते दोघांपैकी एक जण बंडखोरी नक्की करणार. म्हणजे त्या ठिकाणी समाधान आवताडे यांना उमेदवारी मिळाली तर हे बंडखोरी करणार आणि जर परिचारक बंधूंपैकी एक जणाला उमेदवारी मिळाली तर समाधान आवताडेसुद्धा उमेदवारी मिळणार, बंडखोरी करणार, अशी एकंदर तिथली परिस्थिती आपल्याला दिसून येते. त्याचप्रमाणे अभिजित पाटलांनी भारतीय जनता पक्षाला लोकसभेमध्ये पाठिंबा दिलेला होता. आता विधानसभेला ती कोणती भूमिका घेतात हेही पाहणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. जर मतदारसंघ महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसला सुटला तर भगीरथ भालके हे काँग्रेसकडून उमेदवार असण्याची 99% शक्यता नाकारता येत नाही. आणि मग अभिजित पाटील यांना एकतर वंचितकडून उभं राहावं लागेल किंवा अपक्ष निवडणूक लढवावी लागेल. तर या पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. समाधान आवताडे, परिचारक बंधूंपैकी एक, अभिजित पाटील आणि भगीरथ भालके या चौघामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होईल. आणि खरी स्पर्धा जर चौरंगी निवडणूक झाली तर भगीरथ भालके विरुद्ध अभिजित पाटील हा सामना मात्र अतिशय चुरशीचा होण्याची शक्यता वाटते. कारण गेल्या काही दिवसामध्ये अभिजित पाटील यांनी ज्या पद्धतीनं कारखान्याचं काम केलं आहे, शेतकऱ्यांच्या ऊसाला जो भाव देण्याचा त्यांनी भाव देण्याची जी भूमिका घेतलेली आहे त्यावरून त्यांच्याबद्दल शेतकऱ्यांच्या मनात एक प्रेम आहे. परंतु त्यांनी भारतीय जनता पक्षाची साथ दिल्यामुळं असंख्य घटक त्या ठिकाणी नाराज झालेले आहेत आणि हेच घटक भगीरथ भालके यांच्या पाठीशी उभे राहण्याची एक शक्यता त्या ठिकाणी दिसून येते. आणि समाधान आवताडे किंवा दोन्ही परिचारक बंधू यांचा कार्यकाल लोकांनी आता पाहिलेला आहे, त्यांचं कामकाज पाहिलेलं आहे. आणि प्रशांत परिचारक मालकांचं सैनिकाबद्दलचं जे पाठीमागचं वक्तव्य आहे ते त्यांना उमेदवारीसाठी अडचणीचं ठरू शकतं, त्यामुळं कदाचित त्यांना उमेदवारी मिळेल का नाही सांगता येत नाही. पण उमेश मालक निश्चितपणे यावेळेस उमेदवारीसाठी आग्रही असतील आणि ते 100% मैदानात उतरतील याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि त्यामुळं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात यावेळेस अतिशय चुरस होणार आहे. लोकसभेला काँग्रेसला प्रचंड मताधिक्य मिळालेलं आहे, पण हे मताधिक्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून मिळालेलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीची उमेदवारी मिळवण्यासाठी यातील बहुतांश लोकांचे प्रयत्न असतील आणि महाविकास आघाडीनं जर उमेदवारी नाकारली तर मात्र ही मंडळी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या माध्यमातून उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतील. आणि जर तिथंही काही शिजलं नाही तर काही मंडळी वंचितकडून सुद्धा उमेदवारी मिळवण्याची दाट शक्यता आहे. आणि अशा पद्धतीनं एकंदर त्या ठिकाणी राजकारण होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला लक्षात येईल की या चौरंगी लढतीमध्ये भारतनानांनी पाठीमागच्या कालावधीमध्ये लोकांशी जोडलेली नाळ, त्याचा त्यांना फायदा होतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर सध्या जे मतांचं ध्रुवीकरण सुरू आहे त्यामध्ये मोहिते पाटील गटसुद्धा आता यावेळेस मोठ्या ताकदीनं मैदानात उतरण्याची दाट शक्यता आहे. आणि मोहिते पाटील गटाचा ज्या उमेदवाराला उघड अगर छुपा पाठिंबा असेल त्या उमेदवाराचा विजय थोडा सोपा ठरणार आहे. कारण सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांनी ज्या पद्धतीनं फिल्डिंग लावली, विशेषतः विजयदादांच्या शब्दाला आजही सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मान आहे, किंमत आहे आणि विजयदादांवर लोक खूप मोठ्या प्रमाणावर प्रेम करतात. त्यामुळं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा निकालसुद्धा विजयदादांच्या शब्दावर लागण्याची दाट शक्यता आहे. आणि यामुळं या मतदारसंघातील इच्छुक उमेदवार जे कोणी असतील ते रात्री का होईना पण विजयदादांच्या गाठीभेटीसाठी येतील आणि दादांना विनंती करतील की तुम्ही आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी द्या आणि आम्ही तुमचं काम करू आणि तुमच्यासोबत राहू, असा दादांकडनं शब्द घेतील आणि दादांना शब्द देतील. तर आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसून येईल की पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जरी प्रणितीताई शिंदे यांना मताधिक्य मिळालेलं असलं तर त्या मताधिक्यामध्ये विजयदादांचा रोलसुद्धा फार मोठा होता आणि या रोलमुळं प्रणितीताई शिंदे यांना ही लोकसभा निवडणूक जिंकणं अतिशय सोपं गेलं. अन्यथा मोहिते पाटील कुटुंब जर भाजपसोबत असतं तर या निवडणुकीचा निकाल किमान सोलापूर लोकसभा मतदारसंघातील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील वेगळा आपल्याला पाहायला मिळाला असता. तर आपण बघूया येणाऱ्या कालावधीमध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा निकाल कसा लागतोय आणि आपण जी नावं आज चार या सांगितलेली आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून तीच नावं निवडणुकीच्या मैदानात निश्चित असतील हे आपण गृहीत धरूया आणि विजयदादांची भूमिका काय असेल हे येणाऱ्या कालावधीत पाहूया. धन्यवाद.